कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी बघता कोकणामध्ये चिपळूणमध्ये आपल्या विधानसभे विधानसभेची जी विधानसभेची जी आपली आत्ता प्रचार रॅलीची सांगता झाली त्याच्या त्यानुसार एवढा ह्याच्यामध्ये युवकांचं खूप युवकांच्या मेहनतीने खूप मोठ्या मोठ्या फरकाने महाविकास आघाडीचे उमेदवार श्री प्रशांत यादव हे मोठ्या मोठ्या लीडने निवडून येतील, यात तीळ मात्र शंका नाही. त्याचप्रमाणे शिवसैनिकांनी ही निवडणूक ही आपली असल्याप्रमाणे हातात घेतलेली आहे, त्यामुळे ह्या ह्या निवडणुकीमध्ये प्रशांत यादवांचा निश्चित विजय आहे. मतदारांना आमचं आव्हान आहे, वीस तारखेला एक नंबरच्या एक नंबर बटनावरती तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती भरघोस मतांनी भरघोस मतदान करून आमच्या प्रशांत यादव साहेबांना विजयी करा. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला वयस्कर वयोवृद्ध माणसांसाठी आपल्या शिवसेनेकडून शिवसैनिकांकडून खास करून घरापासून मतदान केंद्रापर्यंत नेण्यासाठी आपली सगळी सोय आहे. तुम्हाला त्याबद्दल काही काही वाटलं तर तुम्ही प्रत्येक वॉर्डातील तुमच्या शिवसैनिकांना किंवा आमच्यापर्यंत पोचा, आम्ही तुम्हाला त्यामध्ये मदत करू.